तर हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? आनंदी आहात ना? आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह आहात ना? आणि माझ्या काही सबस्क्रायबर्सचं असं म्हणणं होतं की व्हॉइस थोडासा कमी येतोय, त्यामुळे मग माईक थोडासा मी अशा पद्धतीने पकडणार आहे आजपासून, कारण तुम्हाला माझा व्हॉइस क्लिअर यावा आणि चांगलं मी जे काही गोष्टी सांगते त्या तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचाव्या, यासाठी मी अशा पद्धतीने माईक आज पकडलेला आहे. तर आजचा जो डाएट प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खूप इंटरेस्टिंग आहे. याच्या आधीसुद्धा मी हा डाएट प्लॅन तुमच्यासोबत, हा म्हणजे याच्या रिलेटेड डाएट प्लॅन शेअर केला होता इंटरमिटंट फास्टिंगवरचा. तर याआधीसुद्धा याच्यावरती मी एक भारती सिंगचा डाएट प्लॅन शेअर केलेला आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर भारती सिंगने काय काय फॉलो केलं होतं इंटरमिटंट फास्टिंगसाठी आणि तिची जी इंटरमिटंट फास्टिंगची विंडो होती ती 16, तर तिची जी फास्टिंग विंडो होती ती 17 तासांची होती आणि इटिंग विंडो जी होती ती 7 तासांची होती. तर आज आपण थोडंसं वेगळं करणार आहोत. म्हणजे जी नॉर्मल इंटरमिटंट फास्टिंगची विंडो असते जी 16 तासांची त्याच्यामध्ये फास्टिंग विंडो असते आणि 8 तासांची इटिंग विंडो असते. तर याच्यामध्ये तुम्हाला 12 वाजता, दुसऱ्या दिवशी 12 वाजता म्हणजे दुपारच्या 12 वाजता तुमचं जे फास्ट असतो तो तुम्हाला सोडायचा असतो आणि तुमची इटिंग विंडो तिथून चालू होते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आणि रात्रीच्या 8 नंतर ते दुसऱ्या दिवशी 12पर्यंत तुम्हाला कोणतंही सॉलिड फूड खायचं नाही आहे. तर अशा पद्धतीचं हे इंटरमिटंट फास्टिंग असतं. तर हे इंटरमिटंट फास्टिंग तुमच्यासाठी आहे 2 वीकचं आणि 2 वीकमध्ये तुम्हाला 10 किलो वजन कमी झालेलं दिसणार आहे. तर फास्ट रिझल्ट मिळणार आहे आणि 10 दिवसातच तुम्हाला मस्त असा रिझल्ट दिसणार आहे. तुमच्या बॉडीमध्ये झालेला, वजनामध्ये झालेला चेंज तुम्हाला कळणार आहे. तर इंटरमिटंट फास्टिंगची आपली विंडो तर तुम्हाला समजली, 16 तास तुम्हाला काही खायचं नाहीये. पाणी वगैरे तुम्ही पिऊ शकता, लिक्विड नारळ पाणी वगैरे, ताक वगैरे घेऊ शकता, पण सॉलिड फूड कोणतंच घ्यायचं नाहीये. ठीक आहे. तर सुरुवात आपली होणार आहे मॉर्निंग ड्रिंकपासून. अर्थातच आपण लिक्विड घेऊ शकतो. तर मॉर्निंग ड्रिंकमध्ये सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दिवसाची सुरुवात करायची आहे ल्यूकवॉर्म वॉटर. त्याच्यामध्ये कोमट पाण्यामध्ये एक लिंबू पूर्ण पिळायचं, एक ग्लास पाण्यामध्ये एक लिंबू पिळून तुम्हाला ते डिटॉक्स ड्रिंक म्हणून प्यायचं आहे. तर हा तुमचा पहिला ऑप्शन होता. त्याच्याऐवजी तुम्ही काय घेऊ शकता, तर त्याच्याऐवजी तुम्ही जिरा अजवाईन वॉटर घेऊ शकता. जे PCOD, PCOS किंवा डायबिटिक पेशंट्स असतील किंवा ब्लॉटिंग झालं असेल, इन्फ्लामेशन झालं असेल बॉडीमध्ये, तर तुम्ही हे ड्रिंक प्रेफर करू शकता. बेस्ट ड्रिंक आहे, तुम्हाला डीब्लोट करतं, तुमची इम्युनिटी सुधारतं आणि जे ब्लॉटिंग झालेलं असतं बॉडीमध्ये, जी चरबी वाढलेली असते, शरीर फुगलेलं असतं, तर ते दूर करतं. तर हे ड्रिंक तुम्ही नक्की प्रेफर करू शकता मॉर्निंगमध्ये ॲज अ तुमचं फर्स्ट ड्रिंक. ठीक आहे.
तर याच्यानंतर तुम्हाला हे तुम्ही 7, 7:30, 8च्या दरम्यान घ्यायचं आहे, तुम्ही ज्या टायमिंगला उठता त्यानुसार अर्थातच. नंतर 10 वाजता तुम्हाला पुन्हा एकदा एक ड्रिंक घ्यायचं आहे. ड्रिंकसुद्धा तुमचं फास्टिंग विंडोमधलंच ड्रिंक असणार आहे. तर ते तुम्ही अर्थातच तुम्हाला चहा कॉफी प्यायची सवय असेल तर तुम्ही ते पिऊ शकता. Black coffee, black tea, no sugar. तुम्हाला पूर्ण 10 दिवस म्हणजे 2 वीक पूर्ण अजिबात तुम्हाला शुगर साखर घ्यायची नाही आहे. तुम्ही ब्लॅक टी घ्यायचा आहे, ब्लॅक कॉफी घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये साखर वगैरे काहीही ॲड करायची नाही. आणि जर तुम्हाला चहा कॉफी काहीही पिण्याची सवय नसेल मग तुम्ही प्लेन वॉटर घेऊ शकता. 1 ते 2 ग्लास पाणी पिऊन तुम्ही दिवसाची सुरुवात करू शकता. कारण आता उन्हाळा चालू आहे तर जास्तीत जास्त पाणी पिलं तर बॉडी हायड्रेट राहते आणि छान तुमचं स्किनसुद्धा चांगली राहते, अजिबात तुम्हाला हीट वगैरे होत नाही. त्यामुळे बॉडीला थोडंसं थंड ठेवणं गरजेचं असतं या सीझनमध्ये. तर यानंतर 12 वाजता तुमची पहिली मील सुरू होते, म्हणजे तुमचा फास्ट सुटतो आणि तुमची इटिंग विंडो 12 वाजता सुरू होते दुपारच्या. तर 12 वाजतापासून मग तुम्ही शक्यतो ब्रेकफास्टचा तुम्हाला ऑप्शन आहे हा, म्हणजे ब्रेकफास्टमध्ये ॲक्च्युली तुम्ही फ्रूट्स वगैरेच प्रेफर केले पाहिजेत किंवा फ्रूट्सचा ज्यूस वगैरे. पण तुम्हाला दुसरा काही ब्रेकफास्ट करायचा असेल तर तुम्ही लाईट कॅलरीज किंवा कॅलरीज कमी असतील अशा गोष्टी तुम्ही खाऊ शकता. पण आज मी तुम्हाला प्रेफर करणार आहे तर तुम्हाला फास्ट वेट लॉस करायचं असेल तर अर्थातच इंटरमिटंट फास्टिंगमध्ये तुम्ही दुसरेसुद्धा ब्रेकफास्ट घेऊ शकता, पण जर तुम्हाला फास्ट वेट लॉस करायचं आहे तर हा ब्रेकफास्टचा ऑप्शन मी तुम्हाला देत आहे. तर तुम्ही वेगवेगळे फ्रूट्स घेऊ शकता, फ्रूट प्लेट पूर्ण घेऊ शकता ब्रेकफास्टमध्ये, किंवा मग तुम्हाला फ्रूट ज्युसेस आवडत असतील तर ते तुम्ही प्रेफर करू शकता ब्रेकफास्टमध्ये 12 वाजता. दुसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही फ्रूट स्मूदी बनवू शकता. आता फ्रूट स्मूदी कशी बनवायची तर तुम्हाला कोणतंही तुमच्या आवडीचे फ्रूट्स घ्यायचे, त्याच्यामध्ये आल्मंड मिल्क, सोया मिल्क किंवा लो फॅट गाईचं वगैरे दूध वापरलं तरी बेस्ट आहे. लो फॅट मिल्क वापरायचं त्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये फॅट्स कमी असतील. तुम्ही जर लो फॅट मिल्क नाही वापरलं तर मग तुमचे फॅट्स वाढणार आहेत आणि वजन कमी होणार नाही आहे. त्यामुळे लो फॅटच मिल्क घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही स्वीटनेससाठी तर फ्रूट्स आहेतच, पण डेट्स वगैरे ॲड करायचे असतील तर ते तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. त्याच्यातून तुमचं हिमोग्लोबिन वाढणार आहे, ते तुम्ही खाऊ शकता. आणि मग नंतर हा झाला तुमचा सेकंड ऑप्शन. थर्ड ऑप्शनमध्ये तुम्ही गाजर, बीट, डाळिंब आणि जिंजर हे घालून तुम्ही त्याचा ज्यूस बनवू शकता आणि तो तुम्ही पिऊ शकता. ठीक आहे, तर हे 3 ऑप्शन तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये आहेत. तर फर्स्ट मील तुम्ही अशाच पद्धतीची घ्या जी थोडी अशी हलकी असेल, ठीक आहे, पोट तर भरेल पण थोडी पचायला हलकी असेल अशा पद्धतीने, कारण 16-17 तासांच्या फास्टनंतर आपण काहीतरी खात असतो तर ते मग अशा गोष्टी पाहिजेत ज्या पटकन पचल्या पाहिजेत, नाहीतर मग तुमच्या एवढ्या फास्टनंतर तुम्ही काहीतरी जड खाल्लं तर ते तुम्हाला पचणार नाही लगेचच. तर हाच इंटरमिटंट फास्टिंगचा फंडा आहे फास्ट वेट लॉस करण्याचा. तर त्यानंतर 12 वाजता तुमचं ब्रेकफास्ट झाला, नंतर तुम्हाला 2 ते 3च्या दरम्यान तुमचा लंच करायचा आहे. तर लंचमध्ये तुम्हाला खूप चांगले ऑप्शन देणार आहे. अर्थातच लंचमध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टी खाऊ शकता, पण आवडीच्या म्हणजे त्याच्यातसुद्धा तुम्हाला लो कॅलरीजवालं खायचं आहे. तर मी तुम्हाला सांगते तुम्हाला काय खायचं आहे लंचमध्ये. लंच जो आपला आहे तो हाय प्रोटीन आणि लो कार्ब्स लंच आहे, त्यामुळे आपल्याला गहू वगैरे याच्यामध्ये काहीच खायचं नाही आहे ना पांढरा भात वगैरे खायचा आहे. तर मग काय खायचं आहे, ज्यांना रोटी आवडते, चपाती आवडते त्यांच्यासाठी ओट्सची रोटी बनवायची आहे. ओट्सची रोटी बनवण्यासाठी ओट्सची पावडर तुम्हाला लागते, त्याच्यामध्ये थोडंसं बेसन ॲड करू शकता किंवा थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करू शकता आणि त्याची तुम्हाला चपाती बनवायची आहे. तर ओट्सची रोटी विथ घरात कोणतीही तुमच्या सब्जी बनेल, कोणतीही भाजी, तुम्ही चणे खावा, तुम्ही स्प्राउट्स असलेले गोष्टी खाऊ शकता किंवा वेगवेगळ्या भाज्या खावा, पालेभाज्या खावा, भरपूर भाज्यांमध्ये व्हरायटी आहे. पनीरची ग्रेव्ही खावा, चिकनची ग्रेव्ही खावा, फिश करी खावा, कोणतीही भाजी तुम्ही खाऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला अजिबात बंधन नाही आहे. तर क्वांटिटी तुम्हाला रोटीसोबत जेवढी लागेल, एकच रोटी खायची मीडियम साईजची, खूप मोठी नाही किंवा 2-3 नाही, तर एवढंच तुम्हाला खायचं आहे. त्याच्यासोबत फुल ऑफ सॅलड जे खाणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे तुमच्या बॉडीला फायबर्स मिळतात. ठीक आहे, तर हे झालं तुमचं लंचचं पहिलं ऑप्शन. यानंतर तुम्हाला दुसऱ्या ऑप्शनमध्ये आहे राईस. जे राईस लवर आहेत तर अर्थातच इथे तुम्हाला ब्राऊन राईसच वापरायचा आहे, पांढरा भात खायचा नाही आहे तुम्हाला 2 वीकसाठी तरी किमान तुमचं वजन कमी होईपर्यंत. ठीक आहे, तर ब्राऊन राईस तुम्हाला 200 ग्रॅम घ्यायचा आहे. 200 ग्रॅम राईससोबत तुम्ही कोणतीही डाळ घेऊ शकता शिजवलेली, किंवा मग तुम्ही घरात जी कोणती सब्जी तुमच्या बनत असेल, जी कोणती भाजी असेल, पुन्हा एकदा कोणतीही करी असेल, फिश करी असेल, चिकन करी, पनीर करी किंवा स्प्राउटेड व्हेजिटेबल्स असतील, पालेभाज्या असतील, तर कोणतीही भाजी तुम्ही त्याच्यासोबत राईससोबत खाऊ शकता. आणि अर्थातच पुन्हा एकदा भरपूर असं सॅलड त्याच्यासोबत, काकडी, गाजर, बीट, कोबी वगैरे वगैरे, तर ते तुम्हाला खायचं आहे. तर असा फुल ऑफ तुमचा लंच होणार आहे, म्हणजे पूर्ण पोट भरणार आहे आणि मस्त तुम्हाला छान फुलफिलसुद्धा वाटणार आहे आणि टेस्टी टेस्टी गोष्टीसुद्धा तुमच्या पोटात जाणार आहेत. त्यामुळे काहीही कमी नाही आहे अन्नाची किंवा खूप काहीतरी वेगळंच खायला लागणार आहे असं नाही, पण तुम्हाला 10 किलो वजन कमी करायचं आहे 2 आठवड्यात, तर त्यानुसार तुम्ही एक्स्ट्रा अजिबात खायचं नाही आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. नाही तर खूप आवडतंय म्हणून खूप जास्त एक्स्ट्रा खाणार तर तसं करायचं नाही. ठीक आहे, तर झाला आपला लंच. लंचनंतर इव्हनिंगला तुम्हाला 5 ते 6च्या दरम्यान एक तुम्हाला स्नॅक्सचा ऑप्शन आहे. स्नॅक्स घेऊ शकता किंवा तुम्ही पुन्हा एकदा black tea, black coffee वगैरे घेऊ शकता जर तुम्हाला घेण्याची सवय असेल, किंवा मग त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता इव्हनिंगला. त्याच्यासोबत थोडीफार भूक लागली असेल तर तुम्ही रोस्टेड मखाना घ्यायचे विदाऊट सॉल्ट, त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचं मीठ वगैरे घालायचं नाही आहे. तर तुम्हाला ते घ्यायचं आहे तुम्हाला 30 ग्रॅम घ्यायचं आहे, 20 ते 30 ग्रॅम एवढ्याच क्वांटिटीमध्ये तुम्हाला मखाणे घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला खायचे आहेत जर तुम्हाला भूक लागली तर. आता इव्हनिंगचं तर झालं, ब्रेकफास्ट झाला, लंच झाला छान आपला. आता आपली दिवसाची शेवटची मील म्हणजे आपला डिनर. तर डिनर तुम्हाला 7 ते 8 वाजेपर्यंत तुम्हाला तुमचा डिनर फिनिश करून टाकायचा आहे. डिनरमध्ये सुद्धा तुम्हाला खूप चांगले ऑप्शन्स मी देणार आहे जे फुलफिलिंग आहेत, चांगलं पोट भरणार आहे आणि तुम्हाला आवडतील देखील. तर पहिला ऑप्शन आहे नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी. तर पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्ही 2 ते 3 एग्ज खाऊ शकता, पण त्याच्यातले तुम्हाला फक्त अंड्याचा जो पांढरा भाग असतो तोच खायचा आहे, पिवळा भाग त्याच्यातला खायचा नाही आहे, तो काढून टाकायचा आहे. त्याच्यासोबत तुम्ही ब्रेड घेऊ शकता, ठीक आहे, टोस्ट वगैरे म्हणजे ब्रेड टोस्ट घेऊ शकता, एक, फक्त एक ब्राऊन ब्रेड किंवा मल्टीग्रेन ब्रेड, व्हाईट ब्रेड, पांढरा ब्रेड वापरायचा नाही, ठीक आहे. किंवा मग त्याच अंड्यांची तुम्ही एक व्हाईटची फक्त भुर्जी बनवली आणि ती त्या ब्रेडसोबत खाल्ली तरीसुद्धा बेस्ट आहे. तर हा तुमचा पहिला ऑप्शन होता डिनरसाठी, ठीक आहे. यानंतर तुमचा सेकंड ऑप्शन आहे डिनरचा पनीर भुर्जी. तर तुम्ही 70-80 ग्रॅम पनीर घ्यायचं आहे, त्याची भुर्जी बनवायची आहे, ठीक आहे. रेसिपी तर खूप सोपी आहे, जशी अंड्याची भुर्जी बनवतो तशीच पनीरची भुर्जी बनवायची आहे. काय आपलं असतील चटणी, मीठ, कांदा, टोमॅटो वगैरे घालायचा आहे, पनीर बारीक करायचं आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि कोणते मसाले वगैरे ॲड करायचे असतील तुमच्या आवडीचे ते ॲड करा. आणि अर्थातच त्याच्यासोबत सुद्धा तुम्हाला सॅलड घ्यायचं आहे. कोणताही लंच असेल, कोणताही डिनर असेल, सॅलड तुम्हाला फायबर्स तुमच्या लंचमध्ये डिनरमध्ये ॲड करायचेच आहेत, ठीक आहे. तर झालं मग त्याच्यासोबत पनीरसोबत सुद्धा तुम्ही अर्थातच एक ब्रेड घेऊ शकता, फक्त एक, त्या भुर्जीसोबत एक ब्रेड सॅलड. तर हे तुमचं सेकंड ऑप्शन होतं डिनरसाठीचं. आणि यानंतर मग 2 ऑप्शन तर तुम्हाला बेस्ट दिलेलेच आहेत, तरीसुद्धा जर तुम्हाला या दोन्हीसुद्धा गोष्टी खायच्या नसतील तर तुमच्यासाठी माझ्याकडे तिसरा ऑप्शन आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला बेसन चिला तुम्ही खाऊ शकता, मूग डाळीचा चिला खाऊ शकता किंवा मूग डाळीपासून जे डोसा बनतो किंवा कोणताही तांदूळ वगैरे डाळीचा डोसा बनतो तो डोसा, तर हे तुम्ही कोणताही खाऊ शकता. मूग डाळचा चिला जो असतो, बेसन चिला असतो, तुम्ही 2 आरामात खाऊ शकता एक टाइमला, ठीक आहे. त्याच्यासोबत तुम्ही कोणतीही कोकोनटची चटणी खावा, म्हणजे नारळाची चटणी किंवा मग कोणतीही चटणी तुमच्या घरात जी अवेलेबल असेल ती चटणी खायची आहे, ठीक आहे. तर हे 3 तुमचे बेस्ट असे डिनरचे ऑप्शन होते, ते तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर आपला डिनर झालेला आहे आणि डिनर झाल्यानंतर आपल्याला बेड टाईम ड्रिंकसुद्धा घ्यायचं आहे, कारण आपलं जे फास्ट आहे तो आता आपला सुरू झालेला आहे 8 नंतर, पण लिक्विड आपण घेऊ शकतो. तर तुम्ही लिक्विडमध्ये एकतर सिनेमन टी घेऊ शकता. सिनेमन टी कसा बनवायचा ते रेसिपी तुम्हाला हवी असेल सांगा, खूप सिम्पल रेसिपी आहे.
किंवा मग तुम्ही फक्त सिनेमन वॉटर म्हणजे जे दालचिनीचं पाणी आहे त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं एक कपभर, चहाला जेवढं पाणी घेतो तेवढं, त्याच्यामध्ये दालचिनी घालायची, ते उकळवायचं थोडंसं 5-7 मिनटं आणि ते पाणी तुम्ही पिऊ शकता झोपायच्या आधी. किंवा मग सिम्पल तुम्ही कॅमोमाईल टी बनवू शकता, जो फ्रेश टी बनवायचा आहे त्याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला मी सांगेलच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर सध्या तुम्ही या गोष्टी फॉलो करायच्या आहेत आणि हे पूर्ण डिटेल डाएट तुम्ही फॉलो केलं तर तुमचं 2 वीकमध्ये म्हणजे 15च दिवसामध्ये तुमचं 10 किलोपर्यंत वजन कमी होणार आहे. तर किती सिम्पल डाएट आहे आणि किती छान छान गोष्टीसुद्धा खायला मिळणार आहेत. तर आपण नक्कीच फॉलो करू शकतो. खूप लो कॅलरीजचा डाएट प्लॅन आहे आणि खूप हाय न्यूट्रिएंट्स आहेत याच्यामध्ये, बॉडीला सगळे न्यूट्रिएंट्स मिळणार आहेत. सगळेजण फॉलो करू शकता. PCOS, PCOD, डायबेटिक्सवाले सुद्धा फॉलो करू शकता. पण तरीसुद्धा तुमच्या डॉक्टरशी कन्सल्ट केल्याशिवाय कोणताही डाएट प्लॅन, कोणताही आहारातला बदल अजिबात करायचा नाही आहे, कारण औषधं वगैरे सुरू असतात आणि कोणत्याही गोष्टीने तुम्हाला काही इन्फेक्शन झालं, काही प्रॉब्लेम झाला तर मग कोण जबाबदारी घेणार. त्यामुळे डॉक्टरशी कन्सल्ट केल्याशिवाय कोणतीही गोष्ट करू नका, ठीक आहे. तर आजचा डाएट प्लॅन एवढाच होता आणि नक्की तुम्ही फॉलो केलात ना, अजिबात न काही याच्यामध्ये बदल करता, काही न चुकता, कुठेही माती खायची नाही आहे, म्हणजे अजिबात चुकायचं नाही. म्हणजे दिसलं बिस्किट चला खाल्लं, चला कुरकुरे खाल्ले, हे खाल्लं ते खाल्लं, तर असं करू नका. नक्की तुम्हाला 100% बेस्ट असा रिझल्ट मिळेल. आणि कोण कोण इच्छित आहेत हा डाएट प्लॅन फॉलो करण्यासाठी, कोण कोण सुरू करणार आहे मला नक्की कमेंट करून सांगा की आम्ही रेडी आहोत हा डाएट प्लॅन फॉलो करण्यासाठी. तर तुमचे रिझल्ट नक्की माझ्यासोबत शेअर करा, मी वाट बघते तुमचे रिझल्ट ऐकण्यासाठी, ठीक आहे. तर मग आशा करूयात आजचा डाएट प्लॅनसुद्धा तुम्ही नक्की फॉलो कराल आणि तुम्हाला 100% त्याच्यापासून वेट लॉसचा रिझल्ट मिळेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. त्याआधी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिली मेंबर्ससोबत, ज्यांना ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, कारण त्यांनासुद्धा या व्हिडिओपासून भरपूर बेनिफिट्स होतील. तर चला मग, खुश राहा, आनंदी राहा आणि पॉझिटिव्ह राहा. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.